नमस्कार, मैं हूं पल्लवी। आप सभी का ग्राम सेवा न्यूज चैनल में तहे दिल से स्वागत करती हूं। ग्राम सेवा न्यूज चैनल महाराष्ट्र में भिवंडी, शिरडी, सूरत, नासिक, सोलापुर, बेंगलोर, इन सभी शहरों में गुजराती के साथ साथ मराठी, तेलुगु और हिंदी माध्यम के द्वारा प्रसिद्ध हुए। आज ही ग्राम सेवा न्यूज चैनल को सब्सक्राइब करें, शेयर करें और लाइक करें।
सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या निवडणुकीसाठी आमदार सचिन कल्याणशेट्टी यांच्या नेतृत्वाखाली माजी आमदार दिलीप माने, काँग्रेसचे नेते सुरेश हसापुरे, शहाजी पवार, राजशेखर शिवदारे, बाळासाहेब शेळके, अविनाश महागावकर, श्रीशैल नरोळे, हरीश पाटील हे सर्व नेते एकत्रित आले आहेत. यावेळी आमदार देवेंद्र कोठे यांची उपस्थिती होती. सोमवारी शासकीय विश्रामगृहावर एकत्रित येऊन पत्रकार परिषद घेण्यात आली. आमदार कल्याणशेट्टी यांनी ही निवडणूक आम्ही सर्व एकत्र येऊन लढणार असल्याचे घोषित केले. निवडणुकीनंतर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे अंतिम निर्णय घेतील. 16 एप्रिल रोजी आमच्या पॅनलची घोषणा होईल, असेही ते म्हणाले. आमदार सुभाष देशमुख यांच्याशी चर्चा झाली आहे. मतदारसंघाची राजकीय परिस्थिती वेगळी आहे, त्यामुळे एकत्र येण्याशिवाय पर्याय दिसत नाही, असे आमचे मत आहे. बापू सोबत यावेत ही इच्छा आहे, त्यांनी यावे असे मी आवाहन करतो. दिलीप माने म्हणाले, आम्ही सचिन कल्याणशेट्टी यांच्या नेतृत्वाखाली ही निवडणूक लढतोय, बिनविरोध करण्यासाठी प्रयत्न करतोय. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची आम्हाला गरज आहे म्हणून हा निर्णय घेतला. सुरेश हसापुरे म्हणाले, गेल्या बाजार समितीच्या निवडणुकीत विजयकुमार देशमुख होतेच ना. DCC bank, market committee या निवडणुका पक्षीय सोडून लढवल्या जातात, म्हणून आम्ही एकत्र आलोय.